नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. गावी आल्यानंतर आपण जे व्हिडिओ बनवलेत त्यापैकी हा एक व्हिडिओ असा आहे की आज आम्ही सर्व आमचे मुंबईवाले ज्या मंडळी आहेत, आमची जी गावची मुलं वगैरे आम्ही एकत्र बनवून आज जेवणाचा आमचा प्रोग्राम आहे आणि आम्ही आज चिकन पार्टी बनवणार आहोत. आमचं वातावरण बघा एकदम प्रसन्न आहे, कारण पाऊस 2-4 दिवस लागतो आहे आणि आज थोडासा थांबलेला आहे पाऊस. ही सर्व खालचा आमचा शेतीचा परिसर, सगळे चोंड दिसतात खाली मागे पाठीमागे. आणि इकडे आमची मुलं आता सर्व तयार. आम्ही मंडणगडात जाऊन सगळे मटेरियल घेऊन आले, चिकन म्हणा किंवा आणखीन काही जेवणाचं साहित्य. तर आता त्याची तयारी चालली आहे. आम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. कोकणातील आमचं हे आल्यानंतर म्हणजे मे महिन्याचा प्रोग्राम असतो. सर्व एकत्र आल्यानंतर आम्ही पार्टी ठरलेली असते, त्याप्रमाणे आजची पार्टी आहे. आणि त्या पार्टीसाठी पाठीमागे ते आमचं जे घर आहे दादांचं, त्या घरामध्ये मुलं बसले, सगळी तयारी चालली तिकडे. तर आपण व्हिडिओ कंटिन्यू बघा, खूप मजा येणार आहे. पाठीमागचा आपण नजारा बघू शकतो, एकदम मस्त वाटतंय. पूर्ण पाऊस लागल्यामुळं पूर्ण झाडं वगैरे एकदम टवटवी दिसत, कारण पूर्ण धूळ वगैरे निघून गेलेली आहे आणि एकदम टवटवी आलेले पूर्ण निसर्गाला. आणि आता आपण बघतोय, कारण आज जेवण असं आहे की आपण गॅस वगैरे नाही तर चुलीवर जेवण आहे. ते बघा तिकडे चुला चाललेला आहे. आमच्या मोठ्या भावांचं जे घर आहे तिथे आम्ही शेताच्या साईडलाच आहे. मस्त एकदम जागा आहे आमची ती जेवण बनवण्याची. हे बघा हा सगळा मोकळा परिसर आहे, त्याच्यामुळे खूप एकदम सुटसुटीत जागा आणि खूप मजा येणार आहे. पाठी आमची ही सगळी मुलं आहेत, तर तयारी चालली जेवण बनवण्याची, साहित्य वगैरे. आता आपण बघतो इकडे अक्षाबाई.
हे तांब्या मागाशी होता.
हाय बाबू. हा बघा अक्षाने मसाला बनवला, ग्रेव्ही वाटण बनवलं त्याने ते.
ग्रेव्ही,
हे आमची मुलं
तो बघ तांब्या, तो तांब्या.
मिरची, कोथिंबीर आणि अद्रकचं.
सगळं. हाय.
हाय.
आई.
चिकनचे वगैरे तुकडे बनवत चाललंय, चिकन बारीक करायचं काम चालू आहे इकडे.
आई नेते नाही.
यान.
जातोस ना घरी जा.
तीन आयटम बनणार आहेत, चिकन चिल्ली, चिकन मसाला.
उचल आई, हे झालं.
2-3 प्रकार आहे,
अरे तांब्या दे ना चिवा.
सुकं चिकन, चिकन टिक्का.
नंतरला तांदूळ धुवा, आधी नको धुवू.
हो हो. तर नीतू भाऊ तयारी करतोय आपली. हे बघा इकडे चूल पेटवलेली आहे, आंदण लावलेलं आहे भातासाठी आणि चुलीवरचं जेवण आमचं आता खूप मजा येणार आहे.
ही आमची खाली असली सगळी शेती आहे आमच्या सर्व भावकीची. आणि समोर आपल्याला दिसतं मंडणगड किल्ला आणि आमचे सर्व खालची वाडी इकडची. आता आपण हे अंधण ठेवलं पाण्याचं, हे तांदूळ लावून आता आपल्या भातासाठी. हे बघ आपण बघतो इकडे फाटी ठेवलेत, फाटी सरपंच याला म्हणतात, आमच्याकडे याला फाटी म्हणतो.
त्या कोंबड्या शिजत्या भाजायच्या.
भाऱ्या बांधून ठेवलेल्या आहेत.
चला धुवायला.
काय रे,
अरे म्हणून एकाचं काम आहे तू.
खूप मजा करणार आम्ही आज चिकन पार्टीची.
पार्टीची तयारी
होय.
अरे नको दे तेवढंच बस.
टाक शिजायला ना, मग टाक तिथं काय होत आहे.
काढवा नाही. ये ये ओंकार इकडे दे.
पीस निघून जाईल.
थांब थांब. काय ते टाइमपास करतोय.
ढुणकूर आणि एक ढुणकूर घे खायला.
हा घेतलाय तिकडे.
अक्षय काय मॅरिनेट करतोय वाटतं.
कापल्यावर नवीन आहेत ना.
तिकडे काय तंदूर पार्टी ते.
तंदुरी
अक्षय तंदूर आहे. एक इकडे तीन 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 टाईप्स आहे.
तीन बॉक्स इथे चिकन ग्रेव्ही आहे
एक
चिल्लीसाठी.
काय काय आहे रे
प्लस इधर आहे चिल्ली नाही बनायची ना.
ते चिल्ली, काय दुसरं काय?
चिल्ली आहे, चिकन रस्सा, चिकन 65 चिकन रस्सा,
हा 65 आहे, ग्रेव्ही आहे आणि आपला सुका चिकन असेलच. आणि हा तिकडे चाललं चिकन तंदुरी बनवतोय तो, वाडा राईस, वाडा कोलम.
वाडा कोलम राईस, राईस आहे कोलम.
ते आपण तिकडे आता लावलाय, त्याला आंदण लावलेला आहे.
माऊली बोलतो मोठा.
चुला पेटवला आपण आणि ते आता भात लावलेला आहे.
सांग, हे काय रे?
हे चिकन आहे. चिकनचे पीस करून आपण अद्रक लसूण पेस्ट आणि कोथिंबीर पेस्ट बनवून चिकनला व्यवस्थित लावून ते आता मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजला ठेवणार आहोत.
ओके. अच्छा, आणि खायला हे बघ तंदूर.
तसेच हे पॉकेट बनवून आपण त्याला सुद्धा आला लसूण पेस्ट आणि लिंबू मारून <clears throat> तंदुरीसाठी.
हां. तंदूर पण होणार आपल्याकडे आज?
तंदुरीसाठी आपण.
वा, लय मजा येणार आणि हा.
चिकन ग्रेव्हीसाठी.
वा वा, खूप मजा येते आज.
प्रश्न विचारतोय.
<laughs>
बोलला. आवाज कुठला येतोय? वाटाणा दे. वाटाणा एकच वाटाणा ब्रँड खातो. बरोबर नाही वाटाणा.
मसाला मीठ द्यायला.
तेल टाक, पाणी टाक, मिरची.
आता थोडं मनोरंजन म्हणून इकडे आमचं थोडं क्रिकेट चाललेलं आहे शेतामध्ये. आ सिक्स. नाही, चौकार केला. दोनच, 2 रन झाले फक्त. आणि आउट. आता बुवा बघूया काय करतोय ते. 12 बॉल 16 रन. 13 बॉल का?
11 11. हे तो काय होता पाण्यात पडला तो काय होता? अबे चौका कोणते तोच तर सांग मला.
अहो बुवा, बुवा आउट. मग आउट. तर आपण फक्त इकडे मित्रांनो हे बघा, इकडे अक्षय माळी आमचे तंदूर बनवत, खूप स्पेशल कुक आमच्यासाठी. ते नेहमी काही ना काहीतरी व्हरायटी बदलून बनवत असतात, नवीन नवीन पदार्थ.
नवीन पदार्थ बदलतात.
आणि स्पेशल त्यासाठी आम्ही ते आमच्यामध्ये मुलांना घेऊन ते हे करत असतात जेवणाचा कार्यक्रम. हे बघा मस्त घे, बघा कसं
हे आपली फ्राय झालेली आहे.
Give me one fry.
वा वा कास. तर तंदूर बनवा आणि तंदूरसाठी बघा त्यांनी जाळी देखील मला स्पेशल मागवलेली आहे त्यांनी.
ही
फ्राय दाखवा तुमचा
हा इकडे
तंदूर आपली झालेली आहे.
कसा बनवतो फ्राय.
तंदूर झालेली आहे बघा, मस्त भाजलेली कोंबडी अख्खी.
का हो फ्राय पीस तो दाखवा.
आणि इकडे हा चिकन टिक्का बनवत आहेत, ऑइल फ्राय.
आनंद वाटे मनाला रे मनाला रे,
हे बघा आमचा बुवा, आमच्या आळीतले बुवा अमर माळी.
आनंद वाटे मनाला रे. शिमग्या सणाला मी आळवितो आज, वर्षाने खेळी आलो भाग्य हे माझ. वर्षाने खेळी आलो भाग्य हे माझ.
काय सिंगर हा.
कलेचा हा छंद जडावा या क्षणाला रे, क्षणाला रे. आनंद हा वाटे मनाला रे, मनाला रे.
हे कधीच थांबत नाही बुवा. हे बुवा सदाकाल गाणं गात असतात तरी थांबत नाही.
बुवा कंटिन्यू करा, बुवा कंटिन्यू करा.
थांबणे हे त्यांच्या
रक्तात नाही,
रक्तात नाही, रक्तात नाही.
दारूच आहे, दारू.
दारूच नाही.
थांबला तो संपला, पण हे बुवा कधी थांबतच नाही, हे सतत चालत असतात.
थांबणं तर यांच्या रक्तात नाही, दारूच आहे. जास्त दारू झाली की थांबतात ते काय.
मंडणगड तालुक्यात पाले माझे खेडेगाव, मंडणगड तालुक्यात पाले माझे खेडेगाव. निसर्ग रम्य नटलेला हाय, गावातून गाडी कसे दौड दौड जायो, गावातून गाडी कसे दौड दौड जाय.
ए त्या पत्रवलं कुठे?
धन्यवाद अमोल माळी.
ए पप्पू, पत्रवला आन्सर.
तसं हे थांबत नाही, पण थांबले त्यांना आठवत नाही.
ना हा पुढं वाढा, मागून बोलायला पाहिजे ना.
ओके ओके चालेल.
दक्षिणेला आहे बघा गावाचा राजा, खामराजा संगे बसलाय चाल खूप माझा.
आज घेतला मांड्या.
येत संकट त्याचे धरूया पाय, गावातून गाडी काचे दौड दौड जायो, गावातून गाडी काचे दौड दौड जाय.
तर मित्रांनो बघतो आपण जेवण पूर्ण झालेलं रेडी आणि बघा ते शेतातच आमची पंगत लागलेली आहे. खूप मजा येणार आहे जेवण, कारण आता वातावरण देखील तसं आहे, जेवण थंडगार आणि एकदम शांत झालेलं आहे.
पिल्लू बघ, हे बघ, हे बघ.
पिल्लो
ए
भात वाट, भात वाट, भात वाट, भात वाट.
ती वेगळी लागेल.
सगळी मुलं आमची जेवायला बसलेली आहेत.
नाही, ते बशी असते ना, बशी.
अरे बसा नको, वाढत असंच.
नाही, बशीशिवाय होणार नाही.
नाही होईल, होईल, वाडा.
नाही होणार. वांजा हे लय पडेल. बशी लागेल, बशी लागेल.
पाले हे गाव दूरवर नाव,
ओ बुवा, हे बघा आमचे अमोल बुवा येतात आता.
साना भरली पाले या गावाची,
जेवायला बसलेत बुवा.
साना भरली पाले या गावाची, या ज्यांनी चालकोबाच्या नावाची, साना भरली पाले या गावाची, या ज्यांनी चालकोबाच्या नावाची.
जेवायला नंतर थंड होतील ते.
हे फ्रायवाले दोन दोन पीस टाका. कोण आहे वाटायला?
ए माऊली,
सर्व बसले न तू.
पाले हे गाव.
अरे ग बसा आता.
सेल्फी घ्या ना.
आपला व्हिडिओ येतो ना. हे बघा सगळी पंगत लागलेली आहे आणि शेतामध्ये खूप जेवणाची मजा असतील, अस्सल कोकणी भोजन.
शेतामध्ये भोजनाचा आपला वनभोजनाचा कार्यक्रम चालू आहे.
अमोल माळे, दोन शब्द बोलू शकता का आपण?
बोलू शकतो, बोलू शकतो.
कोकणी शब्द आपल्या या आजच्या मेजवानीबद्दल.
झाला आम्ही काय म्हणताव, आम्ही जो पोरा पोरांनी विषय केला असं का म्हणतात ना,
इकडे बघा
पाहिजे.
गवळणींचा विषय असतं दही दुधाचा, तर आम्ही पोरा पोरांनी विषय केला, चिकन आणला, झाला जो भात घेतला
आणि खाल्लाव,
ए हा काढतो
आणि आता खायला सुरुवात केली.
खावा खावा खाल्यानं. जेवायला बसलाव. आता बुवा वाढतायत.
पशात. हे कोण राहिले अजून?
अरे तू तिकडं ना ना ते बुवा ए तर कालवांचा टोपा ना. भात खूप चांगला झाला रे, मस्त एकदम फडफडीत झालाय.
आणि मी इकडे आम्ही नाही जाऊ. अण्णा, आम्ही नाही जाऊ.
Okay okay.
हे बघा रे, दोन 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 वाढत जाऊ, वाढत जाऊ. आणि त्याच्या ह्याला
कालवान द्या रे पोरानो. कालवान आहे तो होय. हा तुषार, ए तुषार, हा कालवान नाही काय बोलतोय?
अरे कालवान घे, तो काय पाहिजे ना तुला? असंच खाणार आहे तो.
अरे पोरा खा, ए वसाड्या
काय पाहिजे?
खा. काय हवंय तुला? ए त्याला चिकन द्यासा. अरे हिनं बघ काय केला,
ए रस्सा कुठे आहे, रस्सा?
ते आणखी वाढते.
काढून ठेव सर्वांना, सर्वांसाठी काढून ठेव, तू सेपरेट करून ठेव. हा एवढा.
हे त्याला देस चिकन पहिला. खा पोरा खा.
ए रस्सा येतो. हे कुठे घट्ट? हे घट्ट कुठे घट्ट?
चला आता आपण देखील या भोजनाचा आस्वाद घेणार आहोत. मस्तपैकी पार्टी झालेली आमची. आता वनभोजनसारखा सीन आहे, कारण शेतामधलं जेवण आणि तसंच एक चुलीवरचं जेवण झालेलं आहे. हे पण बघतो इकडे किती मस्त जेवण झालेलं आहे. वाव, काय टेस्ट आणि कलर देखील खूप चांगला आला आहे. असा झणझणीत झणझणीत झालेला आहे. वातावरण देखील खूप चांगलं आहे आता.
पावसाला घाला. अरे त्याला देस.
चिकन नको बोलतोय.
नको मग कालो हे देस, रस
त्याला काहीच नको
रसा देस.
रस्सा पाहिजे का रस्सा?
मित्रांनो, मस्तपैकी आम्ही बसले जेवणाला.
घे बिंदास घे आता, घे ना, घे माऊली घाल.
लावले आम्ही इकडे आणि चिकनचा आस्वाद घेतो आता. वाव,
फोटो घे.
अप्रतिम झालेला आहे. इकडे दाखव रे जरा.
फोटो घे, फोटो घे.
तो अक्षय माली, अक्षय माळी आमचे.
जवळ घे राजा.
आता आम्ही देखील जेवायला बसलोय. खूप छान चिकन झालं आमच्या अक्षय माळीने खूप आहे. आणि बघा रस्ता इकडे आहे. हा सुका चिकन आम्ही तंदूर तर करून खाल्लेला मगाशी आणि ऑइल फ्राय देखील खाल्लेलं मगाशी. खूप छान पद्धतीने बनवलेलं आहे. आणि जरा पाठी पाठवून घे जरा, दाखव इकडे पंगत बसले कशी शेतामध्ये. हे बघा कसे सगळे जेवायला बसले आम्ही.
तू कांदा आणला? ए कांदा ना कांदा.
ए, कांदा दे रे.
तिथे अण्णांना बोलवा.
अच्छा, आणि रस्ता प्यायला बघा, आम्ही रस्ता पिणार आता.
वाले या इकडे, वाले या.
हॅलो हॅलो, पाटणे घे जरा.
खाली आहेत.
पाटणे घे जरा.
खाली गेले.
दे दे आता दे.
लास्टला जेवणात हीच मजा आहे.
वाव, हा बघा सूप बनवलेला आहे.
तिला घेतो जरा. इकडे कांदा दे.
मस्त एकदम चक्कास.
कांदा पाहिजे कुणाला तरी.
Okay, fine.